नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवकाली 273 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर अवकाली 4644 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 130 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली 1801 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1450 रुपये, सर्वसाधारण दर 875 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली 11,779 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1550 रुपये.